बंचाप्पा बनी घुमला धनगरी ढोलांचा निनाद. बुर्ली येथील बंचाप्पा यात्रेत यंदा चांगला पाऊस, धनधान्याचे भाकीत. पलूस तालुक्यातील बुर्ली येथील धनगर समाजाचे श्रद्धास्थान बंचाप्पा यात्रा आज मोठ्या उत्साहात संपन्न झाली. बुर्ली आमणापूर कृष्णाकाठावर बंचाप्पा बन हे सुमारे 80 एकराचे गायरान आहे. या ठिकाणी असणाऱ्या बंचाप्पा मंदिरात चैत्र पाडव्याच्या निमित्ताने हजारो भाविक भक्तांनी गर्दी केली. बुर्ली, आमणापूर, पलूस, रामानंद नगर, येळावी या 5 गावातील धनगर समाज आजच्या दिवशी निशाणी, कैताळ, ढोल घेऊन उपस्थित राहिले आणि वालुक वादनाचा कार्यक्रम केला. यावेळी हेडामपोटावर वेताची काठी मारून घेण्याचा कार्यक्रमही झाला. यामध्ये सुनील खोत सिद्धेवाडी, शिवाजी पाटील बुर्ली यांच्यासह ग्रामस्थ सहभागी झाले होते. यामध्ये पांढरं धान्य पिकल, तांबडं धान्य 100 पार करल, शेळी मेंढी राखल तर सुखी होईल, पाऊस पूर्वेला पडल, पाण्याची पातळी 5 फुटानं वाढल, असं यावर्षी चांगल्या पावसाचं भाकीत व्यक्त करण्यात आलं. पाडवा आणि दसऱ्याला बंचाप्पा त्याचा भाऊ मायाप्पाला भेटायला जातो अशी आख्यायिका आहे. या निमित्ताने बुर्ली येथून बंचाप्पाची पालखी काढून ती वाद्यांच्या गजरात किर्लोस्करवाडी कारखाना परिसरात असलेल्या मायाप्पा मंदिरात नेली जाते. या यात्रेसाठी पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येनं येत असतात. बंचाप्पा मंदिराचे जीर्णोद्धाराचं काम पूर्णत्वाकडे आहे.
23 तारखेला उगवत्या दिशेला एक पावसाची सरी येईल.
पूर येईल का?
पूर म्हणलं तर हे बाळा, हे हा हे हा पातळी फक्त वाढल बा.
Bureau report, SBN Marathi, Burli, Amnapur.